बाळाला कधी आणि किती खाऊ घालावं हा पालकांसमोर असणारा मोठा प्रश्न असतो. याचं साधं सोपं उत्तर असं आहे की जेव्हा बाळ म्हणतं की मला भूक लागली आहे तेव्हा बाळाला खाऊ घालावं आणि जेव्हा बाळ म्हणतं की माझं पोट भरलं तेव्हा बाळाला खाऊ देणं थांबवावं. खूप लहानपणापासून बाळ भुकेचे आणि पोट भरल्याचे संकेत देत असतं. पालकांनी ते संकेत समजून घेतले पाहिजेत. यांनी काय होतं की बाळाचं भुकेशी आणि पोट भरल्याशी नातं खूप लहानपणापासून छान जुळलं जातं आणि बाळाचा तो विकास होतो. अनेकदा असं होतं की आपण आपली जेवणाची वेळ असते, बाळ म्हणतं की मला भूक लागली आहे, आपण म्हणतो थांब जरा, जेवणाची वेळ झाली तेव्हा जेव. असं न करता जेव्हा बाळ म्हणते की मला भूक लागली आहे त्यावेळेस बाळाला छोटा पौष्टिक आणि घरी केलेला खाऊ खायला द्यावा आणि जेव्हा लोक जेवायला बसतात घरचे तेव्हा त्याच्यासोबत बाळालाही जेवायला बसवावं आणि त्याला किंवा तिला हवं तेवढं जेवू द्यावं. जेव्हा बाळ म्हणतं की बास तेव्हा भरवणं बास करावं. साधारणपणे बाळाचा पोट हे मोठ्या माणसाच्या 1/3 एवढं असतं किंवा बाळाच्या उंजळी एवढं असतं. तेवढंच खाणं त्याला पुरेसं असतं. तेवढं खाणं आणि 5 वेळा दिवसभरातून थोडं थोडं खाणं बाळाला गरजेचं असतं. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे मोठे आहार आणि मधले 2 पौष्टिक खाऊ घरी केलेले हे बाळाला जरूर द्यावे. घरी जे बनवलं आहे ते फॅमिली फूड, घरच्या सगळ्यांसाठी बनवलेलं अन्न बाळाला खूप लहानपणापासून खायला द्यावं आणि त्या अन्नाशी बाळाचं नातं जुळवलं जावं.